चला, हे लाडू बघून कोणी सांगू शकेल का की हे लाडू अवघ्या दहा मिनिटांमध्ये फक्त आणि फक्त दोन साहित्यात तयार झालेले आहेत म्हणून, तेही बिना साखरेचे आणि बिना तुपाचे. एवढे टेस्टी आणि हेल्दी लाडू जे तोंडात टाकताच विरघळले जातील. म्हणूनच तर आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे हेच टेस्टी हेल्दी बिना तुपाचे बिना साखरेची मिठाई, आणि ती म्हणजेच शेंगदाण्याचे लाडू. हो, चला तर मग नमस्कार, मी Mangal, welcome to my channel. तर आज मी इथे बनवते आहे सुपर हेल्दी सुपर टेस्टी झटपट तयार होणारे, झटपट काय अवघ्या दहा मिनिटात तयार होणारे शेंगदाण्याचे लाडू. तर मी इथे शेंगदाणे घेतलेले आहे साधारण साडेसातशे ग्राम, जे मी खमंग खरपूस असे भाजले आणि त्याची सालं काढून घेतली. त्याची सालं आपल्याला पूर्णपणे अशी काढून घ्यायची आहे. आणि सोबतच या लाडवांसाठी लागणारा गूळ घेतलेला आहे जो मी चारशे ग्राम घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर सालं काढलेली शेंगदाणे आता आपल्याला मिक्सर जारमध्ये घालायची आहे आणि मिक्सरला याची आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. थोडीशी जाड भरड राहील, जास्तही जाड ठेवू नका, पण अशा पद्धतीची पावडर आपल्याला इथे तयार करून घ्यायची आहे. हवा तर मिक्सर चालू बंद चालू बंद करत करत चालवा, म्हणजे पावडर आपली परफेक्ट तयार होईल. अशाच पद्धतीने आता इथे आपण हे सर्व शेंगदाणे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. शेंगदाणे आणि गूळ दोन्ही एकत्र खाल्लं तर कोण्या औषधापेक्षाही कमी नाही, म्हणजे याचे गुणधर्म एवढे आहेत की औषधाला सुद्धा मागे पाडू शकतं. म्हणूनच तर गूळ आणि शेंगदाणे एकत्र खाल्ले की एक औषधी गुणधर्म असलेलं सुपरफूड इथे तयार होतं. याने आपली ऊर्जा वाढवते, हाडे मजबूत होतात, रक्त शुद्ध होतं, सोबतच प्रोटीन्स आणि फायबरचं खूप मोठा स्रोत म्हणून गूळ शेंगदाण्याच्या लाडवांकडे बघितलं जातं. आता इथे आपले सर्व शेंगदाणे मस्त पावडर फॉर्ममध्ये तयार झालेले आहेत. तर आता काय करायचं आहे आपल्याला, नुसती ही पावडर अशा पद्धतीने फिरवायची की त्याचं ऑइल म्हणजेच तेल हे असं रिलीज झालं पाहिजे, म्हणजेच व्हिडिओ दिसतं असं ओलसर झालं पाहिजे त्याच्याच तेलाने किंवा ऑइलने. तर अशा पद्धतीचं सर्व हे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. थोडीशी पावडर आपण अशीच बाजूला ठेवूया, म्हणजे थोडी दाणेदार आहे तर मस्त दाताखाली खाताना आपल्याला क्रंची लागेल. तर राहिलेली पावडरसुद्धा अशीच फिरवून घेतलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्येच गूळ घालायचा आहे. आता अर्धा गूळ आपण या बॅचमध्ये घालून घेऊया आणि अर्धा गूळ जो आहे ना तर अगोदर जे शेंगदाणे आपण फिरवून घेतलेले होते ना त्यामध्ये घालूया. तर अशा पद्धतीने मी इथं अर्धा गूळ घालून घेतलेला आहे आणि आता हे मिक्सरला आपल्याला एकदम बारीक होईपर्यंत चांगलं फिरवून घ्यायचं आहे. साधारण अशा पद्धतीचं आपलं मिश्रण तयार झालेलं पाहिजे. आता हे मिश्रण मी एका म्हणजेच आपण जी पावडर ठेवलेली होती बाकी त्यामध्येच आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि राहिलेला गूळसुद्धा आपल्याला मिक्सर जारमध्ये घालायचा.
अगोदर काढलेले शेंगदाण्याचं जे मिश्रण आहे तर ते सुद्धा यामध्येच घालायचं आणि पुन्हा याला मिक्सरला चांगलं असं फिरवून घ्यायचं आहे. मस्त ओलसरपणा आलेला आहे आणि विशेष म्हणजे शेंगदाण्याच्याच तेलाचा याला तो ओलसरपणा आलेला आहे, जेणे आपले हे लाडू वळायलाही सोपे जातील आणि खाताना सुद्धा एकदम मेल्ट इन माउथ असे हे लाडू तयार होतात. आणि त्याचसोबत हेल्दी किती आहे हे तर मी तुम्हाला अगोदरच सांगितलं आणि त्याहीपेक्षा तुम्हालाही तितकंच माहिती आहे की गूळ शेंगदाणे हे लहान असो की मोठे सर्वांसाठी किती आरोग्यदायी आहे, किती फायदेशीर आहे, किती हेल्दी आहे. आता काय करूया, एका मोठ्या परातमध्ये हे सर्व मिश्रण मी चांगलं एकजीव असं करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने मस्त असं पूर्ण एकजीव झालेलं मिश्रण हातामध्ये घ्यायचं आणि आपल्या आवडीप्रमाणे मध्यम आकाराचे असे लाडू याचे आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. लाडू वळायला अगदीच सोपे आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि हे गुळ शेंगदाण्याचे लाडू कोणताही तूप किंवा पाक न वापरता कसले शायनी आणि चमकदार झालेले आहेत ना, तुम्ही ते बघूच शकता. आता हे लाडू सर्व मी इथे असे तयार करून घेते आहे. तर हे सोप्यात सोपे लाडू तुम्ही सुद्धा एकदा जरूर ट्राय करा. याआधी तुम्ही हे लाडू कसे बनवत होता नक्की मला कमेंट करून कळवा. आणि माझे मी बनवलेले आजचे हे लाडू तुम्हाला नुसते बघूनच जर आवडले असतील ना तर एक लाईक जरूर करा, कारण मला माहिती आहे बघितल्यानंतर जेव्हा तुम्ही हे लाडू करसाल ना तर हे लाडू अगदी परफेक्टच होणार आणि तेव्हा मात्र तुम्ही निश्चितच लाईक करसाल. तर इथे आपले सर्व लाडू तयार झालेले आहेत. मी त्याला हलकंसं गार्निश करण्यासाठी पिस्ता आणि गुलाबाच्या पाकळ्या मी इथे अशा लावलेल्या आहेत. तर नक्कीच रेसिपी आवडली असेल तर लाईक करून तुमच्या फ्रेंड्समध्ये नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून नवीन रेसिपीसाठी बेल बटन क्लिक करायला मुळीच विसरू नका. Thank you.